महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
डांगसौंदाणे लाकूड तस्कर धन्या म्हणतो, महाराष्ट्र मा लाव नाही तर कटबी लाव, काय कराना ती कर. आणि लाकूड व्यापारी म्हणतो, आम्ही वनविभागाला पैसे देऊन वृक्षतोड करतो. ग्रामीण भागात सर्रासपणे वृक्षतोड, वनविभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. बागलाण तालुक्यातील डांगसौंदाणे परिसरात वनसंपत्तीची सर्रासपणे होणारी कत्तल आणि वनविभागाचे याबाबतचे संशयास्पद मौन यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. शासन झाडे लावा झाडे जगवा असे आवाहन करत असताना दुसरीकडे ग्रामीण भागात वनविभागाच्या आशीर्वादाने झाडांची निसंकोच कत्तल सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या स्टिंगमधून उघड झाले आहे. करंजखेड फाटा, तालुका बागलाण परिसरात सागासह विविध मौल्यवान झाडांची बेकायदेशीर कत्तल उघडकीस आली. स्थानिक इसम धन्या नावाच्या व्यक्तीने मालेगावातील एका लाकूड व्यापाऱ्याला झाडे तोडण्यासाठी बोलावल्याचे समोर आले. काही सजग नागरिकांनी या बेकायदेशीर वृक्षतोडीबाबत धन्या याला जाब विचारला असता त्याने उर्मटपणे उत्तर दिले.
महाराष्ट्र मा लाव नाही तर ना तासावर बी लाव, धाव तुला जे कर ते काय घ्यायचा पण काय नाही जमाना कर का?
त्याने आपल्या बोलीभाषेत सांगितले की, बातमी महाराष्ट्र मा लाव नाही तर कटबी लाव, काय कराना ती कर, आम्ही आमच्या गावात काहीही करू, तू कोण विचारणारा. यावर अधिक धक्कादायक खुलासा लाकूड व्यापाऱ्याने केला. त्याने सांगितले की,
हम चार पांच लोग को दे रहे पैसा तुम्हारा, मैं कैसा किसको देखे नहीं है, डिपार्टमेंट वाले लोग को दे रहे.
हाँ हाँ.
तुम
स्थानिकांसोबतच वन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनाही पैसे देतो, त्यामुळे आम्ही दररोज पाने झाडे तोडतो. या आरोपांमुळे वन विभागाच्या कार्यक्षमतेवर आणि नैतिकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेली अवैध वृक्षतोड ही अधिकाऱ्यांच्या आर्थिक संगनमतामुळेच सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. अवैध वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत असून वनसंपत्तीचा होत असलेला नाश हा चिंताजनक आहे. त्यामुळे अशा लाकूड तस्करांवर कडक कारवाई करून संबंधित वन अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्यात यावी, अशी ठाम मागणी डांगसौंदाणे परिसरातील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.